3000 रुपये मुरले. 2000 2700 रुपये BM 2000 2200 2800 28.25 28.5 3000 रुपये 3000 रुपये जीव्या 2800 2800 2800 रुपये बिया 28 2900 29.25 29.5 2950 2950 डबल ए 2200 22.5 23 24 25 25.5 28 2800 28 28.25 2850 मुरले 2200 2400 24.5 2500 25.25 25.5 5.75 26 26.5 2700 रुपये 2700 2700 बिया 26 26.5 27 27.5 2800 2800 रुपये डबल 26 27 28 28.25 28.5 29, 2900 2900 रुपये 2900 2900 29.25 29.25 29.25 2900 2950 रुपये डबल ए 2800 28.25 28.5 75 28 75 28 75 2900 2900 रुपये 29 बोलायचं का 2900 रुपये काय करायचं म्हणले 29.5 2950 रुपये 2950 3000 रुपये 3000 रुपये मुरले 2000 2200 2300 23.5 24 24 2500 25.25 25.5 5.25 2600 रुपये 26.25 26.5 2650 रुपये मुरले 26.5 27 28 28.5 29.5 2900 रुपये 29.25 29.5 2950 रुपये 29.5 2950 रुपये मुरले. 2000 2100 बाय 22.25 22.5 23 23 23.5 24 24 24.5 25 25.5 26 26.25 26.5 27.5 2700 रुपये 27.25 27.5 2750 रुपये 75 2800 2800 रुपये मुरले. 23 23.5 2400 रुपये BM 2100 2200 22.5 23 23 23.5 2400 रुपये 24.5 25.5 2500 25.25 25.5 26.25 2600 रुपये 26.25 26.5 27.5 2700 रुपये 27.25 27.5 27.5 27.5 27.5 27.5 यांना 23 24 24.5 25 25 25.5 2600 रुपये 26.25 2500 2500 रुपये यांना 3.5 24 24 24.5 25 25.5 2600 2700 BM 2000 2200 2700 27.25 27.5 2800 2800 रुपये 2800 रुपये डबल एक 23 24 25 25.5 2600 रुपये 26.25 2650 रुपये 26 27 27.5 28 28.25 28.5 28.5 28.5 2850 रुपये डबल ए 2000 2200 2400 2500 25.5 26 26.5 2700 रुपये घेऊन थोडा 22.5, 23, 24, 24.5, 25, 25, 25.5, 2600 रुपये, 26.25, 26.25 बिया, 2300, 23.5, 3.75, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.5, 2700, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750, 2775, 2775 मुरली, 14, 15, 16, 18, 19, 2000 रुपये, 2000 रुपये हरियम, 2500, 25.5, 26, 27, 27.5, 2800, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये मुरली, 2000 रुपये यांना, 2000, 25.5, 2600, 2600 रुपये बिया, 21, 21.5, 22, 22.5, 2300, 23.5, 2400 रुपये बिया, 500, 700, 800, 900 गुंतवणूक आहे.
BM 23 माड चांगलं ते मान 25 एकोणतीस आवरेज वर्षी नंतर ते पट्टी काढली 3000 रुपये याची गाडी लावून घेतली टाकून घे.
1000 रुपये एच, 22, 22.5, 2300 रुपये, 2300 रुपये, 800, 2300, 2500, 25.5, 26, 27, 27.5, 7.75, 2800 रुपये, 28, 28.25, 28.5, 2850 रुपये मुरले, 28.25, 28.5, 8.75, 2900 रुपये गुंतवडे खाली, 2900 रुपये, 29.25, 29.25, 29.5, 29.5 भांडू का, 3000 रुपये, 3000 रुपये मुरले, 22.25, 22.5, 14, 15 आहे का आपलंच आहे का? रुपये 25 रुपये, 2100 रुपये, 21.5, 2200 रुपये हरियाम, 2300, 2400, 24.5, 25, 26, 26.5, 2700, 2700 रुपये मुरले, 27, 27.5, 27.5, 7.75, 2800 रुपये, 2800 रुपये मुरले, 2000, 2200, 2800, 28.5, 29, 3000 रुपये, 3000 रुपये मुरले, 2000, 2100, 2200, 22.25, 22.5, 23.75, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 27.5, 27.5, 2800 रुपये, 22.5, 23, 24, 2500 रुपये अरे बीएम कर, 2500, 2700, 2800 रुपये मुरले, 2000 रुपये, 2100, 2200, 2300 रुपये हरियम, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500 रुपये, 25.5, 2600, 2700 रुपये यांना, 2100, 21.5, 22, 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 2700 रुपये, 27.5, 2800 रुपये यांना, 100, 28.25, 8.5, 26.5, 27, 28, 28.25, 28.5, 8.75, 2900 रुपये, 29 रुपये, 2900, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये डबल ए, 2000, 2200, 2300, 25, 25.5, 2600 रुपये, 26.5, 2700 रुपये, 2700 रुपये मुरले, 2300, 2400, 24.5, 2500, 25.5, 26, 27, 27.25, 27.5, 7.75, 2800, 2800 रुपये, 28.25, 28.5, 28.5, 2850 रुपये यांना, 500, 700 रुपये एच.